नाशिक शेती, उद्योग, व्यापार, सामरिक क्षेत्र या सर्वांमध्ये देशातल्या पहिल्या शंभर शहरांमध्ये नाशिकचा समावेश होतो. या प्रगतशील शहराचं एक अजून वैशिष्ट्य म्हणजे नाशिकमधून संपूर्ण देशाला चलन पुरवठा केला जातो. इथल्या करन्सी नोट प्रेसमध्ये रोज साठ ते सत्तर लाख नोटा छापल्या जातात. तीन पॉईंट पाच अब्ज रुपयांच्या या नोटा नंतर विमानाने देशातल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये पाठवल्या जातात आणि तिथून चलन तुटवडा कमी होण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु याच नाशिक शहराच्या जवळपासच्या शहरांमध्ये, गावांमध्ये आज नोटबंदीनंतर नेमकं काय चित्र पाहायला मिळतं, तिथल्या अर्थव्यवस्थेवर एकूण काय परिणाम झालाय हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मुंबई आग्रा महामार्गावरचं ओझर हे लहानसं गाव. खरं तर या महामार्गावरून जात असताना दुतर्फा तुम्हाला शेकडो वाहनं रस्त्यात उभी दिसतात. खरं गेल्या काही वर्षांमध्ये ओझरची ओळख ही वाहन बाजाराचं शहर अशी सुद्धा झालेली आहे. शेकडो वाहनं रस्त्याच्या कडेला उभी असतात आणि त्यांचा व्यापार, त्यांची खरेदी विक्री रोजच्या रोज सुरू असते. वाहन बाजारासाठी आजूबाजूच्या जिल्ह्यातून सुद्धा लोक इथे येत असतात आणि गाड्या खरेदी करतात. या नोटबंदीचा यांच्यावर काय परिणाम झाला या बाजारावर आपण थोडं जाणू. मला सांगा, काय परिणाम जाणवतोय गेल्या महिन्याभरामध्ये?
पूर्वी रोख पद्धतीने व्यवहार व्हायचे, उधारीत व्यवहार व्हायचे.
बर
आता उधारीत मागता जे लोकांकडे पैसा नाहीये, काही आम चेकनी व्यवहार चालू आहे.
बर किती टक्के फरक पडला व्यवहारात?
खूपच हे म्हणजे पहिले सरासरी आमचा धंदा तीस चाळीस टक्के होता, आता तो डायरेक्ट एक ते पाच टक्केवर आलेला आहे.
बर जुन्या नोटा घेऊन येतात का कोणी वाहन द्या म्हणून?
हो हो येत आहे येत आहे.
बर
म्हणजे कसं आहे, आमचे जे गोरगरीब कस्टमर असतात त्यांनी काही लोकांकडे घरात पैसा ठेवलेला होता, ते अजून पैसा साठून जुनी गाडी घेणार होते. ते लोक आता ताबडतोब येऊ राहिले जुन्या नोटा घेऊन, शेट पैसे घेऊन टाका आणि बाकीचे तुम्ही आम्हाला साईड द्या, पंधरा वीस दिवसाची नवीन पैसे आले का आम्ही तुम्हाला घेऊन येतो.
बर
मग अशा पद्धतीने आम्ही बी त्यांना सहकार्य करू राहिलो.
तसा परिणाम थोडा जाणवतोय, पण नोटबंदीमुळं व्यवहार थांबले असं काही नाहीये. ग्रामीण भागात व्यवहार सुरळीत चालू आहे आणि त्याचा फायदा भविष्यात येणाऱ्या पुढच्या पिढीला आणि आपल्याला भरपूर प्रमाणात होणार आहे. नोटबंदीमुळे काही तोटा होईल असं काही वाटत नाहीये.
आपण बघू शकतोय की लोक नाराज नाहीये, थोडीफार इकडे तिकडे व्यवस्था डामडौल होती आहे, काही त्रास सहन करावा लागतोय, परंतु लोकांच्या मनात नाराजी नाहीये.
नाशिक जिल्ह्यातलं पिंपळगाव हे संपूर्ण आशियामध्ये कांद्याचं आगर म्हणून ओळखलं जातं. पिंपळगावच्या बाजार समितीमध्ये दररोज हजारो शेतकरी लाखो क्विंटल कांदा घेऊन आपला विकायला येत असतात. नोटबंदीमुळे साहजिकच याचा सर्वाधिक परिणाम इथल्या बाजारपेठेत पाहायला मिळतो. मावशी, मला सांगा की मोदी सरकारने ही नोटबंदी केलेली आहे, तुम्हाला काय परिणाम जाणवतोय?
आम्हाला आम्ही बाजारात जातोय तर आम्हाला हे नाही, काम करतोय आम्ही, पण आम्हाला हजार पाचशेच्याच नोटा मिळत आहे, तर ते आम्ही बाजारात गेल्यावर आम्हाला सुट्टे मिळत नाही.
बरं
बंद नोटा चालू व्हायला पाहिजे बुवा.
बर
बाजाराटा नाही होतो, काही नाही होतो.
बर
पंधरा दिवस तीन हप्ते पगार नाही होतो.
पगार नाही होती, तीन आठवडे झाला.
हम्म हम्म मग नोटा घेताना दोन हजारचे.
बरं बरं दोन हजारच्या नोट घेत नाही, सुट्टे देत नाही का?
नाही नाही, सुट्टी नाही देता.
पाचशे हजारच्या नोटा बंद झालेल्या आहेत, तर मग त्या मजुरांना का दिल्या जातात? बँकेत का नाही भरत?
बँकेवाल्यांना जर सांगितलं आम्ही की तुम्ही हे नोटा भरणा करून घ्या, तर बँकेवाल्यांची बी कॅपॅसिटी का बंद कर- बंद झालेल्या नोटा. तर त्यांनी नोटा या बंद केल्यामुळं लय मोठा प्रॉब्लेम आलेला आहे. बँकेवाले
कुठल्या बँकेत भरतात तुम्ही? पाचशे हजारच्या नोटा तर अलाउड आहे भरायला बँक.
अलाउड आहे. आम्ही एच डी एफ सी बँकेत जातो, ऍक्सिस बँकेत जातो. पतसंस्थेला गव्हर्नमेंटने सांगितलं की तुम्ही हा भरणा करू शकत नाही, तर आम्ही जिल्हा बँकेला जे सांगितलेलं आहे, तर जिल्हा बँकेमध्ये पण ते भरणा काही करू अं, करून घेत नाही, त्याच्यामुळे परेशान झालो. आणि ते भरणा केल्यानंतर बी ते काय सांगता का तुम्ही दोन हजार काढू शकता किंवा चार हजार काढू शकता. आणि सरकारचे रोजचे निर्णय नवीन आहे. आज जर सांगितले की तुम्ही उद्या अनलिमिटेड काढू शकता, एक दिवस अनलिमिटेड सांगता, दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर ते सांगता की तुम्ही दोन हजार काढा किंवा चार हजार काढा. जर आम्हाला लेबर मजुरी जर प- हप्त्याला जर तीस आणि चाळीस हजार रुपये वाटायची आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही किती बँकेत पैसे टाकणार आणि किती परत त्याच्यातून काढणार? बँकेत नंबर लावणार का घेणार? मजुराला जरी दिले आम्ही हजाराचे पाचशेच्या नोटा, तर मजूर बँकेत नंबर लावतील का आमच्याकडे कामाला येतील? त्यांचं पोटपाणी ते एकदम परेशान झालेले आहे. त्याच्यामुळे आता आमचं काम बंद करायची बंद करायची वेळ आलेली आहे. आणि आमच्या गाड्यांची लोडिंग पण असते हप्त्याला. मजूर काम करता, गाड्या लोडिंग करता, सगळं करता, पण त्यांना हप्त्याच्या दिवशी आम्ही जर पैसे दिले हजाराच्या नोटा, ते सरळ सांगता तर तुम्ही आम्हाला सुट्टे करून आणून द्या. तर आमचा दोन दिवस त्याच्यामध्ये जातो निघून, लेबर परेशान होऊन जातं, त्याच्यामुळे ते काम करते नाही. तर आता.
मला सांगा, हे लोडिंगचं काम करतात तुम्ही, काय आताची परिस्थिती, पगार पाणी वगैरे होतं का?
आता दोन हप्त्यापासून लोडिंग करतोय, तर दोन हप्त्यापासून आम्हाला पगारच भेटलेला नाही.
बर
देतात ते पण सुट्टे नाही त्यांच्याकडे बी.
बर
त्याच्यामुळं किती पंधरा सोळा मुलं माझ्याकडे कामाला आहे, पण त्यांचं पेमेंटच झालं नाही.
बर
आज बाजारचा दिवस आहे, आज बी आम्ही असेच उभे आहे, रात्रभर काम करतो आम्ही.
बर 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 मग मला सांगा, हे पाचशे हजारच्या नोटा दिल्या जातात का तुम्हाला, का नवीन दोन हजारच्या नोटा दिल्या?
नवीन बी देतात ते, थोडे थोडे देतात असं नाही, पण ते सुट्टे होती नाही ना.
बर, सुट्टे होत नाही.
घरात आम्हाला एवढे येते नाही, आम्हाला एकाला पंधराशे रुपये येते हप्त्याला, दोन हजार रुपये येतात, मग करायचे काय ते?
पण मला सांगा की हे मोदी सरकारने जो नोटबंदीचा निर्णय घेतला आहे हा भविष्याच्या दृष्टीने खूप चांगला आहे असं म्हणताय, तुमचं सगळ्यांचं काय मत आहे याच्यावर?
चांगलाच आहे तो, पण मग सध्या आमची परिस्थिती आता हे चालू आहे ना, घरात काही किराणा घेतलं घेता येत नाही, काही नाही,
बर, निर्णयाचं स्वागत करत आपण अडचणीत आहे.
अडचणीत काही.
बर, मला सांगा, तुम्ही शेतकरी आहात, कांद्याचं माल तुम्ही काढला, काय एकूण बाजार बाजार समित्यांमधली परिस्थिती आहे, तुमचं काय मत आहे?
बाजार समितीमध्ये असं आहे की भाव पण कांद्याला कमी यावर्षी, उन्हाळा कांदा मातीमोल झालेला आहे.
बर बर
त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस आपण कांदा मार्केटला घेऊन येतो त्यावेळेस आडतमध्ये आपल्याला चेक देतात, तर ते चेक आम्हाला कमी आठ दिवस दहा दिवस असा दिवसानं बोलवते, चेक भेटेल तुम्हाला म्हणून.
बर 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 बर.
अशी परिस्थिती आहे आमची.
मग आता काय लिलाव चालू आहेत का कांद्याचे आणि किती लोक होतात त्याच्यात सहभागी?
लिलावामध्ये कमीत कमी हजार ते आठशे ट्रॅक्टर आहे आता मार्केटमध्ये टोटल पूर्ण.
बर बर. सगळ्यांना चेकने पैसे मिळतात?
हो, सर्वांना चेक ना, पण आठ आठ दिवस चार चार दिवस देतात, मजुरांना पैसे देता येते नाही.
बर
हजार पाचशेची नोट असं असं आहे, सुट्टी करायला पण भेटते नाही.
बर बर
बँकेमध्ये गेल्यानंतर बँकेवाले बोलतात दोन दिवसांनी या, चार दिवसांनी या, असा निर्णय देता येईल.
बर. ग्रेप सिटी म्हणून नाशिकची ओळख आहे. कांद्यासोबतच जगभरामध्ये नाशिकची द्राक्ष पोहोचतात आणि सध्या द्राक्षाच्या फुगवणीचा जो आहे तो वेळ आहे. साहजिक आहे, थंडी वाढत चाललेली आहे, तसतशी शेतकऱ्यांची सुद्धा द्राक्ष बागा वाचवण्यासाठी, त्या अधिक चांगल्या फुलवण्यासाठी लगबग सुरू आहे. आपण बघू शकतोय की द्राक्ष बागांमध्ये तापमानापासून बचाव करावा द्राक्षाच्या घडांचा, याच्यासाठी कामं जी आहेत ती युद्ध पातळीवर सुरू आहेत. परंतु या कामांना सुद्धा या नोटबंदीचा काहीसा फरक जाणवलाय का? काही बदल याच्यामध्ये घडतायत का? आपण थोडंसं मजुरांशी बोलू. मला सांगा, पगार वगैरे मिळतायत का व्यवस्थित?
हा, मिळता, कधी मिळता कधी नाही मिळत असं.
बर, कुठले पैसे मिळतात, कुठल्या नोटा?
हे दोन हजाराच्या नोटामुळं आम्ही शेतकऱ्यांना सांगतो का या बदलून द्या, मग थोड्या दिवस थांबावं लागतं. थोड्या अडचणी आहे, जास्त काय नाही.
आता आपल्यासोबत काही शेतकरी सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडनं थोडंसं जाणून घेऊ. मला सांगा, नोटबंदीचा काय फरक द्राक्ष बागांच्या व्यापाराला किंवा शेतीला बसला?
थोडं जाणवलं ते द्राक्षाच्या बागेला, म्हणजे आता पै मजुरांना पैसे द्यायचे, खतं घ्यायचे, तर खतं आम्हाला मिळतात क्रेडिटवरती सोसायटीने.
बर
समजा आता घरामध्ये आमच्याकडे पाच पन्नास हजार रुपये, पाच पंचवीस हजार रुपये होते दोन हजाराच्या नोटा, ते बदलून आणून आणि आणि एनडीसी बँकेने कर्ज बंद केलेले आहे, त्याच्यामुळे बँकेत आमचे पैसे असून ते आम्हाला काढता येते नाही, असं अशी परिस्थिती झाली.
बर बर
कर्ज मिळालं नाही आम्हाला एक पण खात्याला नाही मिळालेलं.
बर बर. पीक कर्ज नाही मिळत. कर्ज पण
त्यामुळे आम्ही आता औषध उधारच घेतोय आणि खादी पण खतं पण उधार घेतोय.
बर
तर मग आम्हाला अपेक्षा एकच आहे का शेतकऱ्यांना चांगला मा मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे, तेच फक्त.
बर
नाही तर व्यापारी आता येणार आणि परत ते म्हणणार की आम्हाला पेमेंटची अडचण आहे, तर मग तुम्ही ह्या भावात द्या, तर मग असं व्हायला नको.
बर बर. बरोबर. सगळ्यांचं, तुमचं सगळ्यांचं मजुरांसह जे आहे ते मत काय आहे? मोदी सरकारने जी नोटबंदी केली तिच्याबद्दल काय मत आहे?
मोदी सरकारने नोटबंदी केली ते खूप त्यांचं चांगलं काम आहे का भ्रष्टाचार कमी व्हावा आणि सगळ्यांना पैसा व्यवस्थित उपलब्ध व्हावा, ती चांगली योजना.
नाही, ते चांगलेच आहे. आम्हाला पण मोदी साहेबांनी जे केलं ना ते फार म्हणजे देशासाठी पूर्ण चांगले आहे, ते काही अडचण नाही.
जो निर्णय घेतला आहे मोदी सरकारने तो अतिशय चांगला आहे.
आजच व्यापारी लोकलचा माल घेण्यासाठी पैसे अभावी टाळाटाळ करत आहे, तर तिकडंच जर आता अशी परिस्थिती तर अजून नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिकमध्ये द्राक्ष हार्वेस्टिंग चालू व्हायची त्यावेळेस इकडे शेतकऱ्यांचं कसं होईल? या निर्णयावर सरकारने काय तो ठाम निर्णय घेतला पाहिजे, अशी आमची शेतकऱ्यांची एक अपेक्षा आहे.
आपण बघू शकतोय की शेतकऱ्यांना अडचणींना सामोरं जावं लागतंय, परंतु याच्यातले मार्ग ते शोधतायत, एकमेकाला सहकार्य करतायत. शहर असो, बाजार समित्या असो की अगदी शेतातला शेतकऱ्यांचा बांधा असो, सगळीकडे या नोटबंदीचा काही ना काही प्रभाव पाहायला मिळतो. तसा तो देवस्थानांवरही पाहायला मिळतो. आता मी चांदवडच्या रेणुका मातेच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आहे आणि आपण बघू शकतो ही सगळी हार फुलांची दुकानं आहे पूजा साहित्याची. आपण व्यावसायिकांशी बोलू, यांच्या नेमकं व्यवसायावर काय परिणाम झाला. मला सांगा, किती लोक यायचे पूर्वी, आता काही परिणाम जाणवतोय का व्यवसायावर वगैरे?
नाही नाही आम्हाला तर काही परिणाम जाणवत नाही, कारण की समजा जरी दोन हजारचा जरी प्रॉब्लेम होता, समजा टोल जरी फ्री होता, टोल फ्री होता इथं, आणि एकदा शाळा जर उघडली समजा तर इथं गर्दी कमी होऊन जाते. त्याच्यामुळे दोन हजारची नोट आली नवीन आणि हजार पाचशेच्या बंद झाल्या, असं आम्हाला काही भासलं काहीच नाही.
लोक तुमच्याकडे यायचे तेव्हा सुट्टी द्यायची का?
हो हो सुट्टे जातात. काही आमचं कमसे कम एखादं गिरेक शंभर दोन एकशे रुपयाचं होतं, त्याच्यामुळे अशी अडचण वगैरे काही अशी भासलीच नाही.
आपण बघू शकतोय खरं तर दैनंदिन व्यवहारात किती जरी अडचणी आल्या तरी लोक एकमेकाला सांभाळून घेत आहेत. असं म्हणतात की देशाचा हाल हवाल जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही ट्रक चालकाशी बोला, कारण काश्मीर ते कन्याकुमारी असा पूर्ण प्रवास करणारा ट्रक चालक हा खरं तर पूर्ण देशाचा फिरस्ता असतो. देशातलं वातावरण काय, देशातली परिस्थिती काय याची पूर्ण हाल हवाल त्याला कळत असतात. आणि म्हणून राष्ट्रीय महामार्गावरच्या या गिल ढाब्यावर मी थांबलेलो आहे. आठ नोव्हेंबरला नोटबंदी जी झाली त्याच्यानंतर देशात काय परिस्थिती आहे, या वाहन चालकांना जे संपूर्ण देशात भ्रमंती करता त्यांना काय अनुभव आला हे सगळं मी आता जाणून घेणार आहे. भैया मुझे बताइए, आप कहाँ से निकले हो और कहाँ पर जाने वाले हो? जब नोटबंदी हुई तो उसके बाद आपने क्या महसूस किया?
भाई, नोटबंदी जो हुआ है और हम हम जो निकले हैं ये पूना से निकले हैं, हम दिल्ली के लिए निकले हैं। उसमें हमें थोड़ा बहुत सुट्टा भी दिया गया पैसा और ये पाँच सौ का थोड़ी दिक्कत तो है, लेकिन मोदी साहब ने जो काम किया है वो अच्छा किया है। दिक्कत थोड़ी ये है कि एकदम से जो बंद हुआ हाँ, एकदम से जो कर दिया वो बंद जो करा है, तो इसलिए बाकी जनता मोदी जी के हित में, हाँ, जनता फिर भी साथ में है। बहुत अच्छा काम किया, हमारी शुभकामनाएं मोदी जी के साथ है।
तो कुछ नहीं, हमारे को तो पैसा मिल जाता है, वो ए टी एम से पैसे नहीं डाल पाते ना हम लोग, बैंक में लाइन में लगेंगे तो गाड़ी कब चलाएंगे, तो इसलिए हमारे को थोड़ी दिक्कत है, लेकिन ठीक हो जाएगा तो अच्छा ही है।
तर ते आता एवढं तेवढं तकलीफ करणं भागच आहे. जे मोदी साहेबांना जे केलं ते खास लय चांगलं काम केलं.
हॉटेल चालक आत्ता माझ्यासोबत आहे. मला सांगा, गिल ढाबा हा ट्रक चालकांचा एक फार मोठा थांबा आहे, तुमचा काय अनुभव राहिला? लोक जे येतात देश विदेश या परराज्यातनं येतात, देशभरातनं येतात, त्यांचा अनुभव काय? तुमच्याकडेही काही अडचणी जाणवतात का?
आम्ही कोणत्याही प्रकारची पब्लिसिटी न करता हे गिराईक आमचं कायमचं आहे म्हणून आम्ही त्यांना सहकार्य केलं. काहींना आम्ही स्लिप स्लिप बनवून दिल्या की तुम्ही नंतर पैसे द्या सुट्टे नसतील तर. आणि काही काही लोकांना आम्ही त्यांना सांगितलं, म्हणजे रेग्युलर कस्टमर असले, काहींकडे पैसे नव्हते, आम्ही समजून घेतलं. तरी गरीब माणूस हा इमानदार असतो या मताचा मी. गरीब माणसाने येताना का होईना ते पैसे आम्हाला परत आणून दिले. प्रॉपर काही लोकांनी भांडणं केले, पण जसा तसा आम्ही याच्या त्याच्याकडनं घेऊन सगळ्यांकडनं मार्ग काढून हा वेळ काढून नेली. निश्चितच हा जो निर्णय आहे तो भारताच्या अर्थव्यवस्थेवर दूरगामी परिणाम करणार आहे. याच्यामुळे सामान्य माणसाच्या मनात आज मोदीजींविषयी प्रचंड विश्वास निर्माण झाला आहे. आमची तीच अपेक्षा आहे की देशाचं भलं व्हावं आणि देशाचं भलं होण्यासाठी आम्ही कोणत्याही प्रकारचा त्याग, भले मग आमचं थोडंफार नुकसान झालं असेल, लॉंग टर्ममध्ये नुकसान फायद्यात रूपांतरित व्हावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
आपण बघू शकतोय खरं तर देशात नोटबंदीवरून कितीही राजकारण केलं जात असलं तरी सुद्धा आज आपण नाशिकच्या करन्सी नोट प्रेस पासून निघालेलो होतो. रस्त्यात आपण कामगार, मजूर, व्यावसायिक, उद्योजक प्रत्येकाला भेटलो, अगदी शेतकऱ्यांच्या बांधावरही गेलो. आणि आता ही ट्रक चालकांची जी प्रतिक्रिया आहे, जी खरं तर देशभरामध्ये फिरणारे हे फिरस्ते आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया ही खरं तर देशातल्या सर्वांची प्रातिनिधिक प्रतिक्रिया आपण समजायला हरकत नाही. आणि या सगळ्यांचं म्हणणं जे आहे ते आपण स्पष्टपणे बघतोय की थोडासा त्रास झाला तरी चालेल, परंतु नोटबंदीच्या निर्णयाचं प्रत्येकजण स्वागत करताना आपल्याला इथं पाहायला मिळतो. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, धुळे.